नमस्कार, मी सीमा. लक्ष्मी आईचा आशीर्वाद चॅनलवर मी सर्वांचे मनापासून स्वागत करते. भक्ती म्हणजे काय हेच या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कोणीतरी तुम्हाला सांगितले, शंकरजीच्या मंदिरात तू रोज जा आणि त्यांना एक गडवा पाणी चढव, त्यांना बेल फूल प्रसाद रोज दे आणि तुला जे हवे असेल ते मागून घे. ती व्यक्ती तशीच करते, रोज मंदिरात जाते, बेल फूल पाणी प्रसाद देऊन येते आणि परत येताना त्यांना काहीतरी मागते. अशी ती व्यक्ती रोज करते. त्या व्यक्तीचे मन पूजेमध्ये कमी आणि मागण्यामध्ये जास्त असते. जर ती इच्छा त्या व्यक्तीची पूर्ण नाही झाली तर ती व्यक्ती मंदिरात जाणेच बंद करते. त्या व्यक्तीचा देवावरचा विश्वास उडून जातो. देवाने माझी इच्छा पूर्ण केली नाही आहे म्हणजेच देव जगामध्ये नाही आहे असे त्या व्यक्तीला वाटते. अशी भक्ती असते का? देवाने आपल्याला काहीतरी दिले पाहिजे तरच देवावर विश्वास ठेवू, याला भक्ती म्हणतात का? कुणाला नोकरी पाहिजे तर कुणाला आपल्या मुलीचे किंवा मुलाचे लग्न जुळायचे आहे, तर कुणाला पैसा, सोने, गाडी अशा वस्तू पाहिजे, याला भक्ती म्हणू शकतो का? भक्तीमध्ये मागण्याचा विषय आलाच कुठे? आपल्याला भक्ती करायची आहे तर मागायचे कशाला? आणि आपण मागून मागून त्यांना काय मागतो? ह्या चिल्लर वस्तू ती किती प्रचंड मोठी शक्ती आहे. ह्या मागण्याला का भक्ती म्हणतात? तर मग भक्ती कशाला म्हणायची? अहो, तुकाराम महाराज यांचे नाव तुम्ही ऐकले असेल. तुकाराम महाराज नेहमी विठ्ठल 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 असे म्हणत राहायचे. अहो, ते एवढे गरीब होते की कधी कधी त्यांना उपाशी सुद्धा राहावे लागत होते, तरी ते विठ्ठल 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 बोलत होते. तरी ते देवाला दोष देत नव्हते, देवाला काही मागत सुद्धा नव्हते. आणि यालाच खरी भक्ती म्हणतात. भक्ती खोटी खोटी करून काहीही फायदा नाही, कुणाला फसवता.
ह्या जगाला फसवताय तुम्ही की देवाला फसवताय? अहो, जग फसवू शकते तुमच्या खोट्या खोट्या या भक्ती करून, परंतु देव फसवू शकत नाही. देवाला सर्व काही कळतात, त्यांना सर्व काही दिसतात. भक्ती कशाला म्हणतात, काय आहे याच्या मनामध्ये, काय नाही, हे लोकांना कळत नाही, परंतु त्या परमेश्वराला कळतात. असे जर्मन पितळ देवाला मागून काही फायदा नाही, ते मागूच नका. तुम्हाला काय द्यायचे आहे आणि काय द्यायचे नाही आहे त्या आई वडिलांनाच माहिती असते. जर भक्ती करायचीच असेल तर विठ्ठल महाराजासारखी करा किंवा मीराबाईसारखी करा. मीराबाईंनी कधीही श्रीकृष्णाला काहीही मागितले नाही, तेव्हाच अशा लोकांना परमेश्वर भेटलेला. आणि आपण ह्या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये अडकून बसलेलो आहे. समोरची किती मोठी ऊर्जा आहे हे आपल्याला कळतच नाही, आपल्याला दिसतच नाही आहे. भक्ती निस्वार्थी करा आणि आपले कर्म चांगले करा. आपल्या चांगल्या कर्मातूनच आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी मिळून जाईल. त्या तुम्ही देवाला का बरं मागता? देवाची भक्ती करा, देवाची पूजा करा. ती हीच खरी भक्ती, तीच खरी भक्ती आणि तीच खरी भक्ती, याला असेच म्हणावं लागणार आहे आपल्याला. आणि अशाच प्रकारची पूजा करायची आहे, काहीही न मागताना. याला म्हणतात खरी भक्ती. सुख असू द्या किंवा दुःख असू द्या, तुमच्या मनात देव असला पाहिजे. याला म्हणतात खरी भक्ती, याला म्हणतात खरंच खर भक्ती. तुम्हाला वेळ असो किंवा नसो तरी तुमच्या मनात जर देव असेल त्याला म्हणतात खरी भक्ती, खरी भक्ती, खरी भक्ती. कर्म चांगले करा आणि देवावर पूर्ण विश्वास ठेवा. जे मिळेल ते चांगलेच. सुख असू द्या, दुःख असू द्या, यालाच म्हणतात खरी भक्ती, खरी भक्ती. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. नमस्कार.